बाय.
लाईट लाव. तू पण चपाती खाती ना?
हा.
मस्त गरम केल्यात आता सकाळच्या चपात्या. बा एवढ्या चपात्या असल्या कुत्र्याला टाकायच्या आणि आपण भाकरी खायच्या. मग मी म्हणलं, तो म्हणला मम्मी मला दी चपाती गरम करून, त्याला चपाती आवडते खायला, म्हणून मग मेथीची भाजी केली. मग अशी बा आत्याने
मी बघ किती भारी कुडूम कुरुम कडक भाजल्यात, कडक भाजल्यात.
बोलताना घे इकडं मला त्यातलं भाजीतलं. आणि हो का तांदूळच्याची भाजी आणली अजून आजीने रानातनी थोडीशी, ती तांदूळच्याची भाजी पण करायची. चाललाय स्वयंपाकच उशिरा चाललाय, चूल पण काय पेटा नाही, सरपण संपलं या. 2-3 दिवस झालं चिकचिक चालू या. पाऊस काय मोठा येईना बारीक नाही नुसतं. आणि चूल नाही पेटावं तर इतकी थंडी वाजते, इतकी थंडी वाजते, आणि मला काही थंडी सोसत नाही. मला काय होतं, माझी ही हे ना आवाज जास्त आले की माझं ही सगळं दुखतं हो का, ह्या शिरा हे असं मनगाट असं बोट हे असं वळत नाही ते, म्हणून ती शेकायचं, त्याच्यासाठी चूल पेटवावं लागते. आपण उद्या आधी आता काय का होईना सरपण आणणार आहे आता. आज खूपच त्रास होतोय आणि धूर लागतोय की डोळं दुखायला लागले आता. अशी सरकी व्हायचा अंधार नको पाडू. आता अशी जाळ लागायला लागला. भाजी कवाच्या धरणं करीत होती ती भाजी झाली. काय सांगायचंय तुम्हाला, असं आयुष्यात वादळ येतं की 5 मिनिटात होत्याचं नव्हतं होतं की असलं वादळ येतं की त्या वादळाने पार कुणाचंच काय राहत नाही. काय का गिळ्याला डिलीट हो की आताची गरम केली चपाती लय जळली थोडी गरम आहे.
अयो पाऊस आला, पाऊस आला.
पाऊस येतोय ग, काय सांगू आता. मग सांगते काय, हे 2-3 दिवस झाले पाऊसच बंद नाही. काय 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 आयुष्यात चाललंय काहीच कळा नाही, मार्गच नाही कळायला. काय बोलावं काय नाही असं झालंय मला. पण आता काय करू,
दवाखान्यात जाणे एक इंजेक्शन घेऊन या. इंजेक्शन.
इंजेक्शन घेतल्यावर सगळ्या प्रश्नांची उत्तरं सुटतेली ज्ञानेश्वरी.
तूच म्हणली की आता डोकं दुखतंय, सर्दी होती, बोलायला नाही,
अगं डोकं दुखतंय म्हणजे काल भिजली, परवा भिजली ना, मग आता भिजलं की असं होतंय. आता काय करते मग, डोकं दुखणार, सर्दी होणार लगेच,
बोलायला येणार नाही.
आणि आज तसंच होतंय. नाक पॅक झालंय एका एकीतच, डोकं भना भना करतं. त्याच्यामुळे चूल पेटवली, म्हणलं थोडं शेकाव. लय जळी कर दादा चपाती.
त्याला केल्या चपात्या गरम, भाजी केली, अजून तांदूळ त्याची भाजी करायची.
ही पण केली का गरम?
आत्यान बापू गेले.
मग मी एका थांबून गरम झाली काही गेली या.
हा हा केली गरम. आत्यान बापू गेले तर शेटफळच्या बाजारला. इथं शेटफळचा बाजार असतो बुधवारची, भाजी काढाय विकायला.
मग झालं सगळ्या गरम.
भाजी पण तिकडं शेताला काढायची, तिकडून वज हिथं आणायचं, हिथनं वज बांधायचं, परत बाजारला जायचं. लय अवस्था बेकार. पण काय करायचं, कष्ट कोणाला चुकलं नाही आणि कष्टच करावं लागतंय.
हम्म.
काय करायचं, शेवटपर्यंत हाय तर वर खरं, जी काय असेल ते असेल आता. मग असू दे सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. चला म्हणलं काय तरी आता तुम्हाला अपडेट राहणं गरजेचं आहे म्हणून एक व्हिडिओ टाकावं.
बाय.
पाऊस पण येतोय आणि आज धूळ पण लागतोय. लिंबाचं सरपण लय पेटत नाही नीट. पावसाळ्याच्या दिवसात तसल्या ह्या बाबळीचं सरपण लागतं. काय म्हणतात तसली इळी बाबळ असते बघा, म्हणजे तसलं काय ह्याचं असतं सरपण, त्या त्या झाडाचं नाव आहे नाही, थांबा, कुळ बाबळ असते बघा तसलं.
इडी बाबा.
त्या बाबळीचं सरपण ओलं असतं तर भारी जळतं. तर असो, गुड नाईट.
Bye bye.
मला फक्त कमेंट चांगल्या करा बाबा.